नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं study masterious या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दैनंदिन current affairs बद्दल काही प्रश्न बघणार आहोत. तर जराही वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजचे प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत, तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील 434 औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये संविधान मंदिराचे लोकार्पण कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? तर याचे आन्सर आहे जगदीप धनखड. आपला दुसरा प्रश्न आहे, उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते महाराष्ट्रातील किती औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये संविधान मंदिराचे लोकार्पण करण्यात आले आहे? तर याचे आन्सर आहे, आपण नेमकंच प्रश्न बघितला होता, त्या प्रश्नामध्येच यांचे आन्सर होते. तर याचे आन्सर आहे 434. त्यानंतर समोरचा प्रश्न, कोणत्या ठिकाणाहून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवीन 6 वंदे मातरम रेल्वेचे उद्घाटन केले आहे? तर याचे आन्सर आहे रांची. तर आपला पुढचा प्रश्न, रांची येथून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते किती नवीन वंदे मातरम रेल्वे सुरू करण्यात आल्या आहेत? तर याचे योग्य आन्सर आहे 6. कोणत्या देशाने चामरान 1 नावाच्या उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण केले आहे? तर याचे योग्य आन्सर आहे इराण. इराण या देशाने चामरान 1 नावाच्या उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण केले आहे. आपला पुढचा प्रश्न, डायमंड लीगच्या अंतिम फेरीत नीरज चोप्राने किती मीटर भालाफेक करत दुसऱ्या स्थानी राहिला? तर याचे योग्य आन्सर आहे 87.86. त्यानंतर दुसरा समोरचा प्रश्न, डायमंड लीग स्पर्धेत ग्रेनाडाचा भालाफेकपटू अँडरसन पीटर्सने किती मीटर भालाफेक करत पहिले स्थान पटकावले आहे? तर याचे योग्य आन्सर आहे 86.87.87. तर मित्रांनो, आपण इथे बघू शकतो की नीरज चोप्रा फक्त एका पॉईंटमुळे आपलं पहिलं पद पटकवू शकले नाही. तर मित्रांनो, इथे बघू शकतो आपण की एक एक पॉईंट हा खूप महत्त्वाचा असतो. त्यानंतर समोरचा प्रश्न, भालाफेक स्पर्धा डायमंड लीग 2024ची अंतिम फेरी कुठे पार पाडली? तर याचे आन्सर आहे ब्रुसेल्स. समोरचा प्रश्न, कोणत्या राज्यातील अहमदाबाद ते भुज दरम्यान देशातील पहिली वंदे मेट्रो सेवा सुरू होणार आहे? तर याचे योग्य आन्सर आहे गुजरात. त्यानंतर समोरचा प्रश्न, अहमदाबाद ते भुज दरम्यान सुरू होणाऱ्या देशातील पहिल्या वंदे मेट्रोचा सर्वाधिक ताशी वेग किती किलोमीटर असणार आहे? तर याची आन्सर आहे 110. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात, देशातील पहिली वंदे मेट्रो सेवा कोणत्या दोन दरम्यान सुरू होणार आहे? तर याची आन्सर आहे अहमदाबाद ते भुज.
त्याच्यानंतर आपला समोरचा प्रश्न आहे, कोणत्या वर्षापर्यंत देशाच्या पायाभूत सुविधांचा खर्च दुपटीने वाढून 140 लाख कोटी रुपये होईल असा अंदाज वित्तीय सेवा विभागाचे सचिव एम नागराजू यांनी वर्तविला आहे? तर याचे आन्सर आहे 2030. 2030पर्यंत देशाच्या पायाभूत सुविधांचा खर्च दुपटीने वाढून 140 लाख कोटी रुपये होईल असा अंदाज वित्तीय सेवा विभागाचे सचिव एम नागराजू यांनी वर्तविला आहे. त्यानंतर आपला समोरचा प्रश्न, पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्याला 2024-25साठी किती घरकुलांचे उद्दिष्ट मिळाले आहे? तर याचे योग्य आन्सर आहे 6.37 लाख. त्यानंतर समोरचा प्रश्न, भारतात कोणत्या दिवशी अभियंता दिन साजरा करण्यात येतो? तर याचे आन्सर आहे 15 सप्टेंबर. 15 सप्टेंबर या दिवशी भारतात अभियंता दिन साजरा करण्यात येतो. त्यानंतर समोरचा प्रश्न, पंतप्रधान आवास योजना ग्रामीण टप्पा 2 कोणत्या कालावधीत राबविण्यात येणार आहे? तर याचे आन्सर आहे 2024 ते 2029. त्यानंतर समोरचा प्रश्न आपला, सशस्त्र सीमा बलांच्या SSB director जनरलपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे आन्सर आहेत अमृत मोहन प्रसाद. त्यानंतर आपला समोरचा प्रश्न आहे, भारतीय आंतरराष्ट्रीय समृद्धी विवाद समाधान केंद्र कोठे स्थापन करण्यात येणार आहे? तर याचे आन्सर आहे मुंबई. तर आजच्या व्हिडिओचा टेस्ट क्वेश्चन आहे, कोणत्या वर्षापर्यंत देशाच्या पायाभूत सुविधांचा खर्च दुपटीने वाढून 140 लाख कोटी रुपये होईल असा अंदाज वित्तीय सेवा विभागाचे सचिव एम नागराजन यांनी वर्तविला आहे? तर या क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद.